नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय बेदाणा शेतीत चांगलं टनेज मिळवायचं असेल तर सत्तर ते एकशे वीस दिवसातील कामकाज कशा पद्धतीने झालं पाहिजे, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, वरतून फवारणीच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीने त्या ठिकाणी काम केलं गेलं पाहिजे जेणेकरून आपल्याला ममिफिकेशन होणार नाही, मण्यामध्ये चांगला गर भरेल, चांगली शुगर येईल आणि त्यामुळं आपल्या हातामध्ये चांगलं टनेज त्या ठिकाणी बेदाण्याच्या माध्यमातून मिळेल. त्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझे नाव तुकाराम गोवर्धन गायकवाड, एकुरके, मोहोळ, जिल्हा सोलापूर.
राहणार तालुका सोलापूर. आपला मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ एकोणीस चौऱ्याण्णव चौदा.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
एक पाच वर्ष झाले.
पाच वर्ष झाले.
पाच वर्ष झाले.
काय वाटतं तुम्हाला, म्हणजे डॉक्टर किसानच्या माध्यमातून जे वेळापत्रक येतं किंवा यूट्यूबच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी मी जसा आजचा हा व्हिडिओ आहे हे सांगत असतो, तर एकंदरीत तुम्हाला काय अनुभव आला की जेणेकरून डॉक्टर किसानचे व्हिडिओ बघून तुम्ही इतका सुंदर प्लॉट बनवला?
अनुभव म्हणजे पहिला द्राक्ष शेती करताना भ्या वाटायचे, काय असेल दावणी असेल, पुन्हा काय भुरी असेल किंवा साईजसाठी.
बर,
पण आता हे तुमचा व्हिडिओ बघून म्हणजे असं आता द्राक्ष करायला ही शेती म्हणजे भ्याज असं नाही, बिनधास्त आता द्राक्ष शेती येते आता.
नक्की कशामुळे येते?
हा नक्की तुमचा व्हिडिओ बघतोय ना, शेड्यूल आहे.
बर बर.
हा.
मित्रांनो, यांचं मनोगत आपण या ठिकाणी जाणून घेतलं. परत एक प्रश्न मी त्यांना विचारलंच की ज्या ज्या शेतकऱ्यांचे प्लॉट त्या ठिकाणी सेटिंग स्प्रे झाल्यानंतर दुसरा जीए द्यायच्या अगोदर त्या ठिकाणी तुमचा नायट्रोजन युक्त खताचा त्या ठिकाणी वापर झाला पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही चोवीस चोवीस झिरोचा वापर करा, कॅल्शियम नायट्रेटचा वापर करा. एकरी पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो जर तुम्ही सेकंड डीप दुसरा मोठा जीए देतात मणी सेटिंग झाल्यानंतर त्यावेळेस चोवीस चोवीस झिरोचा वापर करा. वरतून त्या ठिकाणी तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटच्या सातत्याने चार चार पाच पाच दिवसाला जर शंभर दिवसापर्यंत एक चार पाच फवारण्या तुम्ही घेतल्या तर त्याचा बेनिफिट पानातील अन्न निर्मिती जी आहे, रणेंद्रियाची उघडझाप जी आहे ती व्यवस्थितरित्या होऊन तुम्हाला साईजला त्या ठिकाणी चालना मिळणार. महत्वाची गोष्ट की ममिफिकेशन ज्याला आपण म्हणतो, खालून अर्धे घड सुकतात, ज्यावेळेस मण्यात पाणी येतं, शुगर भरायची वेळ येते त्यावेळेस मणी सुकतात आणि ते ममिफिकेशन येऊ द्यायचं नसेल तर खूप महत्वाच्या दोन टिप्स तुम्हाला मी सांगतो. त्यात सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाच्या दरम्यान तुम्हाला एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि चार किलो गुळ हे रात्रभर भिजवायचंय. निवळी घ्यायची फक्त, सिंगल सुपर फॉस्फेट अलग भिजत टाकायचंय, त्याची फक्त निवळी, त्याच्यासोबत नंतर पाच लिटर फोर स्ट्रोक आणि चार किलो गुळ हे देऊन घेतल्यानंतर त्या दरम्यान तुम्हाला एखादा भुरीसाठी चांगला स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी पोटॅशियम बायकार्बोनेट सल्फरचा घेऊ शकतात. ॲक्रिसेवा आहे, लुना आहे, स्कोर आहे, वेगवेगळ्या आपण त्या ठिकाणी फवारण्या एक चार पाच दिवसाच्या अंतराने एक दोन फवारण्या भुरीसाठी, एखादा कीटकनाशकचा मिलीबगच्या संदर्भात काम करावं म्हणून मोमेंटो एनर्जीचा एक दोनशे मिलीचा दोनशे लिटरला एक फवारा त्या ठिकाणी फवारणी करून घ्या.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की जिथं जिथं ममिफिकेशन होतं दरवर्षी त्या शेतकऱ्यांना या स्लरीनंतर परत एकदा वीस दिवसांनी पुढची स्लरी देत असताना एकरी वीस किलो, पंधरा ते वीस kilo S O P sulphate of potash S O P त्या ठिकाणी घ्यायचं, त्याच्यासोबत परत एकदा पाच लिटर फोर स्ट्रोक. आणि तिथं तुमच्याकडं जर गावरान गाय असेल नसेल तरी चालेल, गाईचं दूध दहा लिटर त्याच्यामध्ये इन्क्लूड करायचंय, जेणेकरून ग्लुकोज फॉर्ममधला कॅल्शियम तुम्हाला त्या ठिकाणी झाडाला उपलब्ध करून देण्यात मदत करेल. आणि ग्लुकोज फॉर्ममधला कॅल्शियम ज्यावेळेस तुम्ही उपलब्ध करून द्याल मण्यात पाणी येताना, तर तुम्हाला शुगर येताना खूप चांगला फायदा त्या ठिकाणी होईल. आणि शुक्रोज आणि ग्लुकोज ज्याला आपण म्हणतो, ज्या वेळेस मण्याच्या देठाकडून मण्यामध्ये पाण्याचा शिरकाव होतो आणि त्याच्यानंतर पुढच्या काही दिवसामध्ये त्या ठिकाणी शुगर यायला सुरुवात होते, साखर उतरायला सुरुवात होते. ती साखर उतरताना ज्यांना ज्यांना ममिफिकेशनच्या अडचणी येतात त्यांनी ज्या वेळेस तुमचं बारा तेरा ब्रिक शुगर असेल तिथं तुम्हाला जमिनीतून एकरी एक लिटर एकरी एक लिटर सक्षम तीन किलो मोरचूद, कॉपर सल्फेट ज्याला आपण म्हणतो मोरचूद, जे बोर्डोसाठी आपण फवारणीच्या माध्यमातून वापरतो ते मोरचूद तीन किलो आणि पाच किलो साखर हे अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी ड्रिपमधून तुम्हाला द्यायचंय. हे केव्हा द्यायचंय? शंभर टक्के मण्यात पाणी आलं, साखर यायला सुरुवात झाली, बारा तेरा ब्रिक्स साखर येते, त्यावेळेस हे ऍप्लिकेशन देऊन घ्यायचंय. आणि त्याच दरम्यान पोटॅशियम सोनाईट आणि बोरान, पोटॅशियम सोनाईट एक किलो, बोरान शंभर ते दोनशे ग्रॅम, ह्या तीन फवारण्या तीन तीन दिवसाच्या अंतराने शुगर येताना जर घेतल्या तर ममिफिकेशन येणार नाही, टनेज तुमचं चांगलं वाढायला त्या ठिकाणी मदत होईल. कारण बेदाण्याची क्वालिटी जर एक नंबर मिळवली आणि बेदाण्याचं टनेज चार किलो द्राक्षापासून जर एक किलो बेदाणा तुम्ही मिळवला तर खूप चांगला फायदा त्या ठिकाणी तुम्हाला टनेजमध्ये मिळेल, चांगलं टनेज मिळेल. लोड तुम्ही बघताय, जर झाडावर वीस किलो माल आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला पाच किलो एका झाडापासून बेदाणा मिळाला पाहिजे. जर एकरामध्ये तुमचे हजार अकराशे झाड आहे तर तिथं पाच ते सहा टन बेदाणा तुम्हाला मिळतो. आणि इतका बेदाणा जर तुम्ही मिळवला तर तुम्हाला शंभर टक्के शंभर टक्के त्या ठिकाणी चांगले पैसे झाल्याशिवाय राहणार नाही. गायकवाड साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो. पाच वर्षापासून तुम्ही डॉक्टर किसानला ओळखताच, या वर्षी महाराष्ट्रात बऱ्याचशा बागा फेल गेलेल्या आहेत, तुमच्या गावामध्ये चांगले द्राक्ष आलेले आहेत. सगळ्या शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून काय सांगाल की बेदाण्याची शेती करताना जर चांगल्या पद्धतीत डायरेक्शन म्हणजे मार्गदर्शन घेऊन चांगलं टनेज मिळवण्यासाठी डॉक्टर किसान हा एकच पर्याय असं मी म्हणणार नाही, भरपूर मार्गदर्शक आहे. पण तुमच्या ज्या चुका होता, मग जिथं नायट्रोजन एन पी के मध्ये नायट्रोजन, त्याच्यानंतर फॉस्फरस, त्याच्यानंतर पोटॅश, या सगळ्या गोष्टींमध्ये तुमच्या इथं मी दोन तीन बाग बघितले की सेटिंगपर्यंतच तुम्ही झिरो बावन्न चौतीसचा पंचवीस किलोचा वापर करता, तो न करता सेटिंग नंतर तुमचा तिसरा जे होईपर्यंत त्या ठिकाणी नायट्रोजन आणि मॅग्नेशियम आणि कॅल्शियम या तीन खतांची मात्रा जर दिली, जसं तुम्ही केलंय डॉक्टर किसानचं वेळापत्रक असेल किंवा यूट्यूबच्या माध्यमातून, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना?
आता गेल्या वर्षी पूर्ण लोड होता गेल्या वर्षी, म्हणजे एवढ्या बागेला पण एक साडेसहा टन माल निघलेला बेदाना, तरी सध्या ह्या वर्षी एवढं म्हणजे खराब वातावरण असून एवढा माल आहे.
बरोबर. बेदाना.
म्हणजे एप्रिल छाटणीला जे काय आपलं शेड्यूल आहे ते एक पन्नास टक्के घेऊन आणि स्वतःचं काय पन्नास टक्के करून ही प्लॉट आतापर्यंत असं आणलेला.
आणलं.
आणि इथनं पुढे शुगर आणि घरसाठी अजून थोडं मार्गदर्शन तुम्ही करावं. आणि आमच्या गावामध्ये सा चार नाही साडेतीन किलोमध्येच एक किलो कसा पडेल हे तुम्ही वेळच्या वेळेला जरा माहिती पाठवा.
नक्कीच शेतकरी बांधवांनो, हे वेळापत्रक खूप महत्वाचं आहे की सत्तर पंच्याहत्तर दिवसाची स्लरी, पंच्याण्णव शंभर दिवसाची स्लरी आणि एकशे पाच एकशे दहा दिवसाला सक्षम मोरचूद आणि साखर या तीन गोष्टी जमिनीच्या माध्यमातून जर दिल्या आणि शंभर टक्के पाणी आल्यानंतर कोणता जीएचा कोणत्या स्टिम्युलंट बरोबर स्प्रे करायचा ते देखील मी एक व्हिडिओमध्ये सांगेल आणि तो व्हिडिओ खास तुमच्यासाठी तो पाठवण्यात येईल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.